काय चालू आहे हो? निघायचं तर
अगं हे किती इंची माहित नाही ना मला.
मग काय करायचंय त्याला?
याला आहे ना लाल ना गिरवायचं, याच्या खाली कागद ठेवायचं,
हा, आणि त्यांनी काय होईल?
दुकानदाराला दाखवायचं या मापाचं हे द्या रबर त्याला पायपाला लावायला.
हा का? मी म्हणलं निघायचं तर काय करू राहिले. एक तर कवाचा निघायचं होतं, मध्येच गोनाटा झाला, निघायच टायमाला कळलं कॅमेऱ्याला चार्जिंगच नाही. <laughs> नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. मंडळी, मला ना लई शेंगा फोडायचा कंटाळा येतो, शेंगा फोडायला टाईमही भेटत नाही. लई दिवसाचे तृप्तीच्या पप्पाच्या मागं लागले होते, अहो आपण मशीन घेऊ मशीन घेऊ. तर आज फायनली तृप्तीचे पप्पा म्हटले चल, काय मागितलं <laughs> शेंगा फोडायचं यंत्र, चल जाऊन घेऊन येऊ. आणि आधी पाहायला जाऊ, पाहू कुठं कसं भेटत आहे काय भेटत आहे. म्हणलं चला, मला एक दुकान माहिती तुम्हाला घेऊन जाते. मग जाता जाता ते म्हणले कामात काम दोन कामं करू. आता त्यांनी पलंगाचं माप घेतलंय खाली त्याला रबर आणायला, आणि आता इकडं चौकोनी स्टूलचं माप घेऊन राहिले. म्हणजे कसं वरती घरामध्ये नेलं ना की ते फडचीला खाली घासत लई, फडची बिडची फुटत, मग त्याच्यामुळे त्याला रबर पॅकिंग आणायची. तर चला फायनली चाललो आम्ही आता शेंगाचं मशीन आणायला. बरं होईन बाई, लई शेंगा फोडायचा ताण होतो. मंडळी, तुम्ही भुईमुगाच्या शेंगा फोडीत्या का घरी? मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशा फोडीत्या. मी पहिले ना गोणीत घालून त्याला धोपटायचे, मग त्या पाखडायच्या. पण त्यांनी काय होतं, काही काही शेंगांना आहे ना माती राहते, मग ते शेंगदाण्याला माती होती, पाखडलं तरी जात नाही, कचकच लागत, म्हणजे हाताने फोडायला लई टाइम जातो. आणि आता दादूमुळे तर मला वेळच भेटत नाही शेंगा फोडायला. मम्मी आली का शेंगा फोडून जाते, आजी सासू आले का शेंगा फोडून जाते. आता शेंगा संपत आल्या, आज शेवट थोडं शेंगदाणे राहिलेले होते, ते पण आज मी भाजी करून खाऊन घेतले. म्हणलं आता
मंडळीने सांगितलं का टाइम झाला एक तर निघायला, लवकरच निघलो असतो पण निघल्यावरती कळलं का कॅमेरा चार्जिंग करून ठेवले नाही.
सांगितलं ना,
माहित तर पाहिजे ना कधी चार्जिंग कसा करायचा आहे.
हो माहित राहतो जरा, आजच विसरलाय जरा.
काय विसरला नेहमी विसरायचं.
काय विसरला? तुमची टोपी राहिली, थांबा मंडळी मी टोपी घेऊन येते.
आणि पण आण बरं का.
तर चला मंडळी, आता निघालोय आम्ही. निघायचं ना?
चल ना.
चला, कॅमेरा बिमेरा चार्जिंग.
बरं दिसती का टोपी?
हा मग चांगली दिसत, एक तर कितकं ऊन लागत आहे. चला पटकन आता टाइम होईल.
एक मिनिट.
दादूला लावलंय झोपी, नानाला त्याच्यापाशी थांबवलंय, म्हटलं तो उठेपर्यंत जाऊन येऊ. पण कशाचं काय, निघलो, कॅमेरा चार्जिंग नव्हता. म्हणलं थांबा आता 5-10 मिनिटं, आणि मग त्याच्यानंतर कॅमेरा जरा चार्जिंग करून निघालोय. आता आम्ही आलो आम्ही मशीनच्या दुकानात, राहतेकर मशिनरी, शिवम सेल्स. आहे का हेवी आहे?
मग
कोणतं घ्यायचं, छोटं का मोठं?
एवढं मोठं आपल्या घरात माणसं किती, खटल्याचं घर आहे का?
हा
एवढं मोठं पोर आहे आपल्या घरात, खटल्याचं घर आहे का?
आणि कोणाला शेंगा फोडायला न्यायचं असलं मग मोठंच न्यावं लागेल ना.
शबास, मोठं न्यायचं मग. बरं आपलं आपलं छोट आपण भाड्याने देत जाऊ.
नेलं नेलं लोकांनी आपल्याकडून भाड्याने नेलं. याच्यातून नेमकं शेंगदाणे खाली गेला त्या का टरकाला सह फुटून खाली गेला तर त्यांना विचारावं लागेल ना.
आता मला माहित नाही, मी वापरेल नाही, पाहू आता वापरून घरी गेल्या गेल्या एक्सपिरियन्स.
टरकाला सह खाली जातं का?
हा, बारीक बारीक टरकालचं नंतर ते
हा ना.
टरकला सहज जातो म्हणजे आता घरी गेल्या गेल्या एक्सपिरियन्स करून पाहू ना आपण. घरी गेल्या गेल्या शेंगदाणे फोडून घेऊ, शेंगा फोडून घेऊ शेंगा.
पाय कोणतं घ्यायचंय तू पाय,
ते पोपटी कलर
तू पाहून घे तुला कोणतं पटत आहे कोणतं नाही.
हेच बरं आहे.
हा उचल साचलच्या हिशोबानं बरं आहे ना का हे न्यायचं?
या दोन्ही हाताने याला व्यायाम होईल म्हणते.
हे जर नेलं तर 5-10 रुपये किलोने शेंगा फोडून जाता येतील ना लोकांना.
उभा राहून शाबास. याला हे बरं आहे आपलं आपलं छोट. याला उभा राहून शेंगा फोडावं लागतील मला.
कोणत्याला
याला मोठ्याला याला तरी बसून असं असं हे करता येईल. याला उभा राहून असं हलवा लागेल दोन्ही हाताने.
मग कोणतं घ्यायचं?
हे घेऊन छोट जड आहे हो चांगलं. या छोट्याचं काय रेट आहे?
म्हणजे छोटं आहे 1800 रुपये रेट आहे.
1800.
हो,
आणि हे मोठं याचे
ते जातं 2800.
2800. हे खटल्याच्या घराला काम आहे ना?
हा, दोन्ही तर चालतं.
ते आपले हेच बरं आहे, हेच द्या योग्य योग्य लावून स्टिकर लावत्या.
हे चांगलं आहे, चांगलं लावलं.
मग त्यांनी त्यांची ब्रँडिंग केली जरा. हे काय मंडळी, जर तुम्हाला खरंच शेंगा फोडायचं यंत्र घ्यायचं असेल तर नक्की भेट द्या एकदा.
तसे दादा राहत्याचे, पण त्यांनी लोणी संगमनेर हायवेला जो हायवे आहे इकडं हे दुकान चालू केलेलं आहे, शिवम सेल्स राहतेकर मशिनरी. बऱ्याच मशिनरी त्यांच्याकडे, मोठी मशीन वगैरे, गिरण बिरण आहे.
ठीक आहे, कुट्टी मशीन आहे.
आपला पण गिरण घ्यायचा प्लॅन आहे, पण सध्या मी आता एक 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 घेऊ. <laughs>
घेतलं बाई ना एकदाच शेंगा फोडायचं मशीन.
बाई लय दिसाची माग लागले.
आज बाई ना उपासाला खिचडी सुद्धा खायला नाही, शेंगा फोडायला नव्हत्या तर काय खुश झाली पण तू.
मग कटाळा आला, एक तर शेंगा फोडायचं सोपं आहे का? त्या दादा तीनदा उठला मग कॅन्सल. दूध प्यायले एक ग्लास मस्त, एक ऍपल खाल्लं, म्हणलं बाद झालं, याच्यावरच उपास.
घरी घरी 4 गोण्या शेंगा आहे, घरी 4 गोण्या, आणि ही जाती शेंगदाणे मागायला शेजारी, फोडायचा कटाळा येतो म्हणून, त्याच्यामुळे खास
आता ओ कटाळा नाही जरा, टाइम नाही भेटला जरा. आता घरी गेल्या गेल्या पहिले शेंगा फोडी ती आणि फराळाचं परतून खाते.
म्हणजे त्याचं लगेच उद्घाटन करणार आजच.
हा मग काय साठी घेतलं काय, ठेवून द्यायला घेतलं काय?
हा ना, चला लसूण घ्यायचा का? लसूण घ्यायचा का? हे पाय लसूण इकडं
त्या दिवशी 100चा 1 किलो आणला ना, आता 100चा 2 किलो आहे.
आणला का?
इथं रसावाल्या पाय किती भारी लावेल.
ये बाई इथं भोगर आहे आता.
रस्त्यात चालताना काय गार वाटत असं.
रस्त्याच्या कडाला उष्णता कमी करायसाठी
हे बघा मंडळी, मशीन लगेच वरती, लगेच प्रयोग चालू.
मी गाण्याचं करून पाहून त्याचा आणि मी स्वतःच टाकून पाहते बाई.
हे भरून टाकावं लागत.
हा झुमत वा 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 वा, प्रयोग सक्सेसफुल.
नंतर पकडायची आहे ना,
हा मग असं पाकडून दुसरं निघल्यावर मग तर तेवढे त्या चादरीवरच घ्यावा लागेल, टोपलीत जोर नाही लागत त्याला आहे ना, खालीच ठेवी दे
इकडे बाहेर घ्यावा लागत होतो.
बरं इथंच मस्त ताकद लागला त्याला.
आपल्या आपल्या आहे ना मापा मापा टाकीत जाईल, लय टाकल्यामुळे ताकद लावायला लागली.
आणि ट्रकाला तर भुगा झालाय खाली.
सांगायचं झालं बरं कंबुगा
नाही नाही चांगला बरोबर कळत होतं. मी आधी थोडे टाकले, तुम्ही म्हणे भरून टाकावं लागत या, बाहेरच घ्यावं लागेल त्याचा ठिकाणा हे होईल. 5 मिनिटात मग शेंगदाणे फोडले नाही.
भरलं का मन भरलं?
वा वा वा.
या कालूनच फुटले का?
अहो 2-3 कालवणाचे फुटले.
हा,
मशीन पाहिल्यावर माहित तुरू जरी म्हणलं ना तरी शेंगा फोडून देत जाईल मला.
याचा शोध कोण लावला असं बरं?
माहित पण ज्यांनी लावला त्यांनी लय पुण्याचं काम केलं. लय दिवसाचं ऐकत होते मी, बरेच दिवस झाले आणलंय मशीन, घ्यायचं घ्यायचं चाललं होतं. काय ते योग काय आहे ना, माझा आला बाई, माझ्या जावाला सांगावं लागेल. माहीत जाऊ कधी पाव सांगणार पुढीत राहता. आता घरचे भुईमुग करायचा कटाळा नाही यायचा, मला पहिले कटाळा यायचा, आयो शेंगा फोडायच्या.
वा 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 वा, वाऱ्यासरशी वर जरी केलं तरी टरकल बाजूला जाईल, चादर मोठी करून. हो मंडळी, शेंगा शेंगादाणे.
हे बघा मंडळी, इथं माणसं हजर झाली पाहणी करायला मशीनची.
जाऊ उपाशी राहिली आज उपाशी.
माझ्या जावाला म्हणलं या बाई मशीन पाहायला.
अय, ते शेंगदाणे साईडला गेले की नाही?
नाही अजून नाही केले. एकदा पाकडायला घेतला, मी म्हणलं वर करावा, शेंगदाणे लागले पळायला.
आता मग जाऊ उपाशी राहिली म्हणलं, मग हलताना आणलं म्हणलं.
चला मंडळी, शेंगा तर माझ्या मशीन मधून झाल्या फोडून, फक्त थोडासा पाखडायचा, शेंगदाणे नीट करायचा, थोडा ताण झालाय, पण काय अडचण नाही, पटापट होते फोडून. अर्ध्या तासामध्ये एवढं टपभर शेंगा फोडले. मध्ये जरा तुरुबाळाला आणायला जायचं होतं, तुरुबाळाला घेऊन आले, मग जरा कपडे बिपडे बदलले, म्हणलं आता चला शेंगा फोडल्या तर पाखडून घेऊ. हे बटर कलर सगळं बारीक झालंय भुशासारखं, म्हटलं पाखडून बिकडून आता नीट करून घेते. चला मंडळी, पाखडून एवढं टरकल केलंय बाजूला. हे पहा, आता चाळून त्याच्यातली जी बारीक रेती आहे ती सगळी खाली पडून जाईल, मग फक्त शेंगदाणे जे फक्त निवडायचे राहतील, त्यातलं टरकल बिरकल बाजूला करायचंय फक्त. हा हा, हा. <laughs> पडशील बाळा तिथून. झाले झाले, आले मी. चला चला मंडळी, आता एवढे शेंगदाणे नीट करून घेते मी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं शेंगा फोडायचं जे यंत्र आहे ते तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.